दिवा रत्नागिरी थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर येत आहे. लाईट लाईट सर्वांनी टाळ्या वाजवायचे आहेत. चालू.
छुक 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 अगीन गाडी, फुलांच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊ.
कोरा कागज था ये मन मेरा, लिख लिया नाम इसे तेरा.
तुला आंगण था जीवन मेरा, बस गया प्यार इसमें तेरा.
हवा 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 खुशबू लुटा दे, कहाँ खुली हाँ खुली जुल्फ बता दे, अब उसका पता दे, जरा मुझको बता दे, मैं उससे मिलूंगा एक बार मिला दे, यार मिला दे, यार मिला दे.
ज्वालीत आगीची मशाल हाती, आले मी औसाच्या भयान राती. काजवा उड किरकिर किर, रानात सुरात गाती. काजवा उड किरकिर किर, रानात सुरात गाती. दिलाचा दिलबर देवाचा दिलाचा दिलबर देवाचा
योगेश कदम, चिंतामणी कदम आणि पुरुषोत्तम कदम प्रत्येकी 500-500 रुपयाचं पारितोषिक या परफॉर्मन्स साठी आलेलं आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
लाईट लाईट लाईट. अतिशय सुंदर परफॉर्मन्स चालू आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवा, टाळ्याने एनकरेज करा नवीन पिढीला.
गोरी गोरी
सुनील कदम कडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
छान, गोरी गोरी फुलासारखी छान दादा मला एक वहिनी यार, दादा मला एक वहिनी यार.
शाबास.
कामावर जायला उशीर झायला, कामावर जायला उशीर जायला, बघतय रिक्षावाला, बघतय रिक्षावाला, वाट माझी बघतय रिक्षावाला.
योगेश कदम यांच्याकडून पुन्हा एकदा 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सुनील कदम यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे. प्रकाश कदम.